स्वागत आहे आपलं हिंगोली या न्यूज चॅनलवरती. आणि आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी सुरू आहेत आणि सध्या जे काही वारा असेल, वातावरण असेल ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण तर आज राष्ट्रवादी गटाचे माधवरावजी कोरडे म्हणजे शरद पवार गटाचे रा-, माधवरावजी कोरडे कोरडे आपल्यासोबत आहेत आणि आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गावाला भेट दिली जात आहे, सरकारला भेट दिली जात आहे आणि नेमकी काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं काय मत आहे, यापूर्वीचं कसं काम होतं आणि इथून पुढचं जे काही त्यांची, अ, धोरण असेल ते नेमकं कशा पद्धतीने असणार आहे याविषयी आपण थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करणार. तर काय सांगसाल सर?
सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या नाहीत, परंतु काही दिवसामध्येच निवडणुका लागतील अशी अपेक्षित आहे. आणि आपलं हे भांडेगाव सर्कल जे आहे तर एस सी समाजाला ही जागा जिल्हा परिषदची सुटणार होती शासनाच्या जी आरनुसार, परंतु दोन हजार पंचवीसला एक शासनाने नवा जी आर काढला आणि त्या जी आरच्या माध्यमातून ही जागा आता आरक्षण नुकतंच सुटलं त्या जी आरनुसार आणि त्यामध्ये महिला जिल्हा परिषदसाठी एक सर्वसाधारण महिलेसाठी जागा सुटलेली आहे. आणि यापूर्वी माझी मिसेस मालती कोरडे ही आपल्या या जिल्हा परिषद सर्कलमध्ये जिल्हा परिषद सदस्य होती आणि या सगळ्या सर्कलच्या सहकार्यामुळं एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला आपण सर्व या मिनी मंत्रालयापर्यंत या भागातील सर्व मंडळींना पोहोचवलं होतं. आणि आता बरेच जण उमेदवार उभे राहणार आहेत आणि त्यामध्ये मी काय अनेक उभं राहण्याचा निर्णय फायनल केलेला नाही, परंतु ज्यावेळेस जागा सुटल्याच्या नंतर मी आपल्या या भांडेगाव सर्कलमधील सर्व प्रत्येक गावांमध्ये भेटी देत आहेत आणि कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या की सगळ्यांच्या चर्चा करून, कारण बऱ्याच जणांचे फोन आले होते की व तुम्ही बरेच उमेदवार आले तर इच्छुक लोक तुम्ही येत नाहीत, तर त्या अनुषंगानं मी या सर्कलचा दौरा करत आहे. आणि जर सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि सगळ्यांनी जर हे वाटलं तर निश्चितच मी तो निर्णय घेईल एक तारखेच्या नंतर मी, कारण सगळे गावं माझे पूर्ण होतील भेटी देणं, त्याच्या एक तारखेच्या नंतर मी निश्चित हा निर्णय घेईल. त्याचं दुसरं एक कारण असं आहे की इथं महाविकास आघाडी आमच्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि राष्ट्रवादीच्या वतीने मी एक जबाबदार राष्ट्रवादीचा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून आहे आणि त्यामुळं या आघाडीमध्ये जी ज्या पक्षाला जागा कोणाला सुटती, राष्ट्रवादी सुटती, काँग्रेसला सुटती का सेनेला सुटती, हे सुद्धा आमच्या या दोन चार दिवसामध्ये फायनल होईल. आणि त्या माध्यमातून ज्यावेळेस जागा सुटल आणि या सगळ्यांचा विचार घेतल्याच्या नंतर मी माझं निवडणुकीचं जाहीर करणार आहे, उभं राहणार का नाही.
आपल्यासोबत काही नागरिक सुद्धा आहेत त्या ठिकाणी, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेऊ. नेमकं माधव कोरडे साहेबांच्या विषयी आणि त्या ठिकाणचे जे काही सर्कल असेल त्यांच्या संदर्भात नेमकं काय मत असणार आहे? अ, काय सांगसाल काका?
काय नाही, साहेबांनी बरंच काम केलं. पुन्हा भवानीकडे मंदिर आहे, रोड आहे का आपला, ते करून देण्यात एवढं डब्बल.
तुम्हाला मान्य आहेत का, ते काय वाटते त्याच्या संदर्भात?
माधवराव कोरडे साहेबाचं जर सांगायचं झालं तर मी इडोळीमधून आमच्या गावामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि या भांडेगाव सर्कलमध्ये सुद्धा विकास पुरुष किंवा व- जो कोणी विकास करू शकता असं अ, सर्वांचं मत आहे की माधवराव कोरडे साहेब यांनी उभं राहावं असं मी चर्चा प्रत्येक गावात जात आहे. तर कोरडे साहेबाला आवर्जून सर्व अ, सर्व समाजातले लोक म्हणत आहेत की साहेब तुमच्याशिवाय भांडेगाव सर्कलला पर्याय नाही, तुम्ही उभं राहा. मात्र जे साहेब काय निर्णय घेतात हे आता एक तारखेनंतर साहेब कळवणार आहेत. पण माझी इच्छा आहे प्रामाणिक की साहेबांना जिल्हा परिषद लढवायला हवे.
अ, सर काय सांगसाल? माधवरावजी कोरडे आपल्या सरकारला यापूर्वी सुद्धा उभे राहिले होते, नेमकं त्यांनी काय काम केलं आणि परत ते उभे राहण्यासाठी इच्छुक आहेत, अ, तर आपली प्रतिक्रिया काय असणार आहे, काय सांगता?
माधवराव कोरडे जर उभे राहिले तर यावेळेस एकशे दहा टक्क्याने निवडून येतील ते, कारण की त्यानं पहिले जे पहिले जे जिल्हा परिषदेचे मेंबर होते त्या पहिल्या जिल्हा परिषदेच्या मेंबरनं आणि काही काम केलं नाही.
हम्म. बरं.
आणि इंचा या गावात न भूतो न भविष्यती जे कधी कोणाला केलं नाही आणि होतही नव्हता आतापर्यंत.
हम्म.
मंदिराच्या हनुमान मंदिराच्या समोर जे नाला होता ते कोण्याही जिल्हा परिषदेच्या सदस्यानं, आमदारानं, खासदारानं केला नाही, तर ते आपल्या साध्या सुध्या माधवराव कोरडेने जिल्हा परिषद सदस्याने केला. झाली का ही एक गोष्ट.
मागचे जे काही हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, इंचा ते लवणगावान आमदार खासदार होऊन गेले सगळे हे करून, पण त्यानं रोडाचा कोणी विषय विचार केला नाही की बुवा इंच्यातले मुलं मुली भांडेगावला शाळा जात असतील का यायला रोड लागल का पायदल जात असतील याचा विचार नाही केला. पण माधव कोरडेनं काही स्वतःच्या अगोदर पैसे खिशातून टाकून त्याने इंचा ते इन- लवणगाव लवणगावपर्यंत रोड केला. मदत काही लोकांना अडवला असेल, पण त्यानं जेवढी ताकद लावायची तेवढी त्याने ताकद लावली. आणि एवढं करूनही आपल्या गावातल्या लोकांनी थोडं त्याला उभं राहिल्यानंतर काही थोडं रिस्पॉन्स दिला नाही त्याला. पण यावेळेस आपलंच गाव काय, पांघरी जे आपले जेवढी सर्कलमधले गाव आहेत तेवढ्या गावातल्या प्रत्येक लोकांच्या तोंडातून गणेश काय नाव आलंय की नव्वद टक्के मतदान आम्ही तुम्हाला कोरडे साहेब करणार, नव्वद टक्के. अहो प्रत्येक गावाला तर दहा पाच दहा पाच कोणी बी विरोध करतातच, घरच्या घरी चालूच असते.
हम्म.
पण बाहेर गावच्या प्रत्येक लोकांचा नव्वद टक्के लोकांचा विचार आला की माधव कोरडेला या बारीने उभं केल्या केलं की आपल्या गावचा विकास होणारच आणि आपल्या गावचाही विकास होणारच ना, इंच्याचा पण होणारच. आतापर्यंत केला ना त्यानं.
बरोबर.
बौद्धवाड्यापासून तिथं काही पहिलं होतं का? अहो त्याने त्या पट्ट्या करून पट्ट्या वाटून खाल्ल्या, पण माधवराव कोरडेनं तिथं बुद्धविहाराचं नागसेन बुद्धविहार किती चांगलं केलं. अहो कोणीही बी तळं राखेल ते पाणी पिईलच. आपण आपल्या शेतामध्ये एका एकरात माल पेरतो तर त्यातला समजा पंचवीस हजारात झाला तर वीस हजार खर्च येत असेल, पाच तर उरत असेल ना आपल्याला. मग तसं त्याला काही जर समजा दोन रुपये उरत असतील, पण काम टकाटक केलं की नाही सगळं, हां, आणि इथून पुढे बी आपल्याच गावाला नाही, जेवढ्या आपल्या सर्कलमधल्या गावात गाव आहेत तेवढ्या गावात माधव कोरडेचं आतापर्यंत लक्ष आहे. सावण्यासाठी लक्ष आहे, मातीसाठी लक्ष आहे ना, लग्नासाठी लक्ष आहे. कोणाच्या लग्नाला कुठं जरी असला बुवा तर असं मला तर वाटतं समजा हत्ता जर असला आणि आपल्या यांच्यात लग्न असलं आणि पत्रिका द्यायला बुवा माधवराव कोरडे माझ्या मुलीचं लग्न आहे तर हत्ता साखरा उटीपासून बुवा इथे इथे पहा, एवढी आपण गॅरंटी घेतो.
बरोबर. नेमकं काय वाटतं तुम्हाला तुमच्या म्हणजे माधवराव संदर्भात आणि कोण असायला पाहिजे या ठिकाणचा उमेदवार परत नवीन?
हां, हॅलो, आमचे लाडके उमेदवार माधवरावजी कोरडे साहेब यांनी तीनदा जिल्हा परिषद लढवलेली आहे आणि यातून तीनदा बी विजयी झालेले आहेत. आणि याच्यानंतर आता जे शिवसेनेकून जर भानदासराव जरी उभे राहतील आणि शामराव गुरुजी जरी उभे राहतील, यांचा पराभव निश्चितच होणार आहे. आणि माधव कोरडे साहेब प्रचंड बहु- बहुमतानं आपल्या गावातून विजय करून द्यायचा आहे, याच्याबद्दल काही शंकाच नाही. यांचा विरोध कोणीही जरी केला तर जिल्हा परिषदला माधव कोरडे साहेब यांची सीट राहणार आहे, याच्यात काही शंकाच नाही. आणि त्यांनी जे तळागाळातून जे आपल्या गरीब घराण्यातून जे पुढं सरकलेले माणसं आहेत आणि त्यांना आपल्या गावासाठी खूप केलेलं आहे आणि करणार बी आहेत. आणि नाही जरी त्याची सीट लागली तरी ते आपल्या गावावर लक्षच आहे, पण शंभर टक्के लागल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलू.